ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. नांदणी-हरोली-जांभळी मार्गावरील खड्डे भरण्याचं काम सुरू, नागरिक वाहनधारकात समाधान. हरोली तालुका शिरोळ येथील नांदणी-हरोली-जांभळी हा मुख्य मार्ग गेल्या अनेक महिन्यापासून दुरावस्थेत असून रस्त्यावर मोठमोठे व खोल खड्डे पडल्याने वाहनधारकांचे हाल होत होते. अरुंद रस्ता, खड्डेमय पृष्ठभाग आणि दोन्ही बाजूनी वाहतूक दाट असल्यामुळे अपघाताचा धोका वाढला होता. दररोजच्या त्रासाला कंटाळून नागरिकांनी वारंवार आवाज उठवला होता.
दरम्यान महान कार्याने या रस्त्याची झालेली दयनीय अवस्था वृत्तांत मांडल्यानंतर सार्वजनिक बांधकाम विभागाने तातडीने दखल घेतली आहे. विभागाच्या कर्मचाऱ्यांनी आजपासून रस्त्यावरील खड्डे डांबर टाकून भरण्याचं काम सुरू केलं. प्राथमिक पातळीवर तात्पुरती दुरुस्ती करताना सर्वाधिक खराब झालेल्या ठिकाणी भराव टाकून वाहतूक सुरळीत करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. काम सुरू झाल्याने नागरिकातून समाधान व्यक्त होत आहे. स्थानिक रहिवाशांचं म्हणणं आहे की ही तात्पुरती दुरुस्ती स्वागतार्ह असली तरी कायमस्वरूपी उपाय करून संपूर्ण रस्त्याचे डांबरीकरण, रुंदीकरण आणि साईड पट्टीची सुविधा अत्यावश्यक आहे. हा मार्ग नांदणी, हरोली, जांभळी तसेच आसपासच्या गावांसाठी मुख्य रहदारीचा असल्याने दीर्घकालीन नियोजन महत्त्वाचं आहे. वाहतूकदार, शेतकरी, विद्यार्थी आणि व्यावसायिकांना या रस्त्याचा नियमित वापर करावा लागतो. त्यामुळे मानक दर्जाचा रस्ता तयार होणं ही मूलभूत गरज असल्याचे सर्व स्तरातून मत व्यक्त होत आहे. बांधकाम विभागाच्या दुरुस्तीने तातडीचा दिलासा मिळाला असला तरी कायमस्वरूपी रस्त्याची दुरुस्ती करणं आवश्यक आहे. महानकार्य न्यूजसाठी तुषार गुजरे, हरोली.